नाशिकमध्ये घडलेल्या प्रकाराचा आष्टीत सर्व भीमसैनिकांच्या वतीने रॅली काढून जाहीर निषेध केला. नाशिकमधील काळाराम मंदिर येथे पत्रक वाटण्याचा जो प्रकार घडला त्याचा प्रथम आम्ही निषेध व्यक्त करतो. महार मांग ढोर चांभार यांच्या घरावर निळे पिवळे झेंडे दिसल्यास त्यांना वाळीत टाकलं जाईल. या घटनेचा निषेध करण्यासाठी भीमनगर फुलेनगरमधील सर्व युवकांनी तहसील कार्यालयात माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केले. तसेच पोलीस स्टेशन आष्टी यांना सुद्धा निवेदन करण्यात आले. जो मागचा मास्टर माइंड आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे अशी मागणी सर्व युवकांनी केली. सामाजिक नेते सुभाष निकाळजे, युवा नेते कुणाल निकाळजे, अविनाश निकाळजे, सुहास पगारे, शुभम वालेकर, विनोद निकाळजे, सनी काळकुंड, अशोक निकाळजे, दीपक वालेकर, अमोल पवळे, गोकुळ वालेकर, शेखर निकाळजे, आकाश वालेकर, प्रमोद निकाळजे, आकाश मोरे, प्रशांत खंडागळे, अनिकेत थोरात, विकास मोरे, अजय निकाळजे, सम्यक निकाळजे, अनिकेत वालेकर, रवींद्र वालेकर, किरण वालेकर, ऋषिकेश वालेकर, चेतन वालेकर, अर्जुन लाल झरे, सुमित वालेकर, मयूर वालेकर, वायदंड गौरव चखाले, सौरभ दिलीप थोरात, चखाले ओमकार, पवळे वसंत निकाळजे, विजय निकाळजे, अर्जित सिंग बावरे, रोहन निकाळजे, रोहित निकाळजे, बापू निकाळजे, सुशांत वालेकर, रतन खंडागळे आदी भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj marathi News, Ashti, जिल्हा बीड.
ला या ठिकाणी काळाराम मंदिरा परिसरातील जे आसपासचे जे महार, मांग, ढोर, चांभार यांना पत्रकं वाटण्यात आले आणि पत्रकं असे होते की गळ्यामध्ये मडकं ही पुन्हा तीच परिस्थिती आणण्याचं काम हे मनुवादी करत आहेत. परंतु आम्हाला त्यांना सांगणं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, त्या संविधानिकरित्याने आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी युवक सगळे मातंग असतील, बौद्ध असतील, चांभार असतील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा जाहीर निषेध करतो. जर असं कुणी जर करत असेल, जर कुणी पाठीशी जर घालत असेल तर त्यांना आम्ही खडा बोल देऊ, असं या ठिकाणी एवढं सांगतो.